आजच्या लढ्यामध्ये एक इशारा आहे, मी आज तुमच्या समोर जाहीरपणे करतोय. मी आहे, आमच्या अनिल भाऊ आहेत, जीतदादा आहेत. या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्याला कोणाला जरी काही जरी धोका झाला, महाराष्ट्रामध्ये झाला, नाशिक जिल्ह्यात झाला, मालेगावमध्ये झाला, साधी एक झापड जरी मारली आमच्या कार्यकर्त्याला तर त्याला पूर्णपणे जबाबदार ह्या जमिनीची खरेदीचा लढा ज्याच्या विरोधात चाललेला आहे तो बिल्डर जबाबदार असन, आमचा दुसरा कोणावरही आरोप असणार नाही. काही जरी झालं माझ्या कार्यकर्त्याला, माझ्या समाजाला, तर त्याला जबाबदार असन तो बिल्डर, जमिनीची खरेदी करणारा तो मालक, तोच जबाबदार आहे, आमचा दुसरा कोणी शत्रू नाही. इथून पुढच्या काळामध्ये कार्यकर्त्याला काही जरी धोका झाला तर आम्ही त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवणार आणि त्याला अटक करण्यासाठी मागणी करणार आणि सगळे गुन्हे त्याच्या नावाने दाखल करणार, कारण आमचा त्याच्यासोबत लढा आहे, दुसरा कोणासोबत नाही.
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे।
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
जमिनीची झालेली खरेदी ही बोगस आहे, खोटी आहे, बेकायदेशीररित्या आहे. याच्यासाठी आपण मालेगावपासून ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी जात आहोत आणि ते आंदोलनामध्ये जात आहोत. आपण पाय पाय रॅली काढत आहोत. ह्या परिसरातले सगळे नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, या सगळ्या या अहमदनगर ह्या सगळ्या जिल्ह्यातले माणसं इथं इथं एकत्र येणार आहेत आणि इथून आपण पाय पाय मुख्यमंत्री साहेबांना सांगायसाठी जाणार आहोत. तुम्ही तयार आहेत का सगळेजण? कोण कोण तयार आहे? तू येणार का आई? पाय पाय हा नक्की. कशासाठी जायचं आपल्याला?
आपली जमीन घ्यायसाठी.
कोणाला भेटायला जायचं? मुख्यमंत्र्यांना. आणि त्यांना सांगायचं की आदिवासींसाठी जमिनीचा कायदा आहे, आदिवासीची जमीन विकता येत नाही. मालेगाव मधले हे पैसेवाले धनदांडगे माणसं आमची जमीन जबरदस्तीने खोटे माणसं उभा करून त्यांचे खोटे कागदपत्र जोडून आमच्या जमिनी लाटतायत. ही खरेदी रद्द करण्यासाठी आपल्याला पाय पाय मुख्यमंत्र्यांना भेटायला जायचंय. हा हा तयारी ठेवायची सगळ्यांनी. हा बरं का? येणार ना पोरांनो? नक्की? हा ठीक आहे.
आता मालेगाव आपला दौरा झालेला आहे. नेमका विषय काय आहे आज मालेगावचा आपला दौऱ्याचा?
मालेगाव शहराच्या जवळच आदिवासी समाजाची तेरा एकर जमीन आहे. ती जमीन शहराच्या जवळ असल्यामुळे त्या जमिनीची किंमत आज शंभर कोटी रुपये आहे. त्या ठिकाणी सगळं आदिवासी गरीब माणसं आहेत, त्यांची जमीन वंशावळ चुकीची लावून त्या जमिनीची खरेदी या ठिकाणच्या एका मोठ्या बिल्डरने केलेली आहे.
ती जमीन त्यांना परत मिळाली पाहिजे. आमची वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी गेली अनेक दिवसापासून संघर्ष चालू केलेला आहे. तो संघर्ष दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. त्या ठिकाणी ही जमीन त्यांना परत मिळाली पाहिजे, यासाठी आम्ही त्यांना न्याय देण्यासाठी हो जर न्याय मिळाला नाही तर आम्ही सगळेजण त्या ठिकाणी मालेगाव येथून या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पदयात्रा काढून आम्ही सर्व आदिवासी बांधव आम्हाला न्याय मागण्यासाठी आम्ही जात आहोत. त्याच्या पूर्व नियोजनासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती.
आपण मुंबई मतलब केव्हा जाणार आहे? ती तारीख नेमकं आपण ठरलेली आहे का?
हां, आम्ही आता ह्या महिन्यामध्येच आम्ही अगोदर समन्वय समिती करतो. उत्तर महाराष्ट्रामधले सगळे जेवढे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आदिवासींच्या जमिनी जबरदस्तीने त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत, अतिक्रमण केले, त्या सगळ्यांची मुक्तता झाली पाहिजे आणि ती परत आदिवासींना मिळाली पाहिजे. हा एक व्यापक लढा आहे. त्या लढ्यासाठी आम्ही एक समन्वय समिती करून एक दहा दिवसामध्येच आम्ही त्या कार्यक्रमाची तयारी करीत आहोत. आम्ही माझ मालेगाव टू आम्ही त्या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी मुंबईला जात आहोत.
असे काय रूपरेखा काय राहणार या कार्यक्रमाची?
आम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आम्ही सगळे जिल्ह्यातले लोक या ठिकाणी एकत्र येणार आहोत मालेगावला. इथल्या सगळ्या महापुरुषांच्या पुतळ्याला हार अर्पण करून शपथ घेऊन आम्ही पाय पाय जाणार आहोत. नाशिक इथं डिव्हिजनल ऑफिसर, नाशिक महसूल आहे, पोलीस कमिशनर आहेत, ट्रायबल कमिशनर आहोत, ह्यांना निवेदन देऊन या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी जाणार आहोत. ते जेव्हा निवेदन दिलं जाईल ते निवेदन देण्यासाठी आदिवासी बांधवातले प्रतिनिधी आणि आदरणीय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने आम्ही निवेदन देणार आहोत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना.
आपल्या भाषणात आपण असं म्हणाले की याच्या पाठीमागे कोणी राजकीय आहे काय त्याचे?
बिलकुल आहे, बिलकुल ह्या जिल्ह्यामधले जे काय राजकीय प्रस्थापित माणसं आहेत, हे जे काय बिल्डर आहेत ज्यांनी ही जमिनी खरेदी केलेली आहेत, हे फक्त बिल्डर नावाला आहेत, त्याच्या पाठीमागे काय छुपे आहेत, जे आज राज्यकर्ते आहेत, जे सत्ताधारी आहेत आज पक्षामध्ये, ज्यांचा सरकार आहे, त्या सरकारामधले पुढारी त्यांच्यासोबत आहे. त्याच्याशिवाय एवढं मोठं धाडस होत नाही. वेळ आल्यानंतर त्यांचे नाव पण आम्ही जाहीर करू.
ज्यांच्यासाठी आपण एवढा मोठा लढा उभा करत आहे त्या लढ्यामध्ये तुमच्यासोबत नक्की ठामपणे उभं राहणार असं तुम्हाला अपेक्षा आहे का?
बिलकुल आमचा आदिवासींचा इतिहास आहे, एक तर विश्वास ठेवत नाही आणि जर विश्वास ठेवला तर ते कुठल्याही पद्धतीने जीव गेला तरी चालन, आदिवासी धोका देत नाही.
या भूमाफिया आणि याच्या पाठीमागे जे राजकीय लोक आहे यांना आपण काय आवाहन करणार?
आम्ही इथल्या राजकीय लोकांना एकच आव्हान करू इच्छितो, ज्या बिल्डरनी ही जागा घेतलेली आहे तरी जागा ताबडतोब त्या ठिकाणी परत द्यावी, अन्यथा याच्या पाठीमागे जे राजकीय लोक आहेत की जे ह्या बिल्डरला पुढं करून जे आदिवासीचं शोषण करत आहेत त्या पुढाऱ्यांना आम्ही उघडं करू. तेवढ्या याच्या पलीकडे जाऊन सांगतो की त्यांचं नाव पण आम्ही जाहीर करतो. माझी विनंती आहे की त्यांनी थोडं थांबावं, आदिवासीवरचा अन्याय करायचा जर थांबलं नाही तर आम्ही त्यांचे नाव जाहीर करू. आमचा आणि त्यांचा लढा हेतून पुढच्या काळामध्ये चालू राहील.
आपण असं एक आव्हान दिलेलं आहे की होऊ द्या एकदा, मग काय काय नेमकं असं होऊ द्या?
हो, आम्ही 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 आदिवासीच्या बाजूनी लढा पुरतोय. होऊन जाऊन त्यामुळे आमच्या याच्या पाठीमागची भूमिका एकच आहे की आम्ही आतापर्यंत शांत आहोत, आम्ही कुठल्याही पद्धतीने त्यांना त्रास दिला नाही, पण आमची संपत्ती लुटण्याचं काम करतायत, त्याच्यामुळे होऊन जाऊन द्या. त्याच्या पाठीमागे एकच कारण आहे की दूध का दूध आणि पाणी के पाणी झाले पाहिजे. आमच्यावर अन्याय करणारे जे शत्रू आहेत, जे राजकीय पुढारी, ते उघडे पडले पाहिजे की खऱ्या इथल्या आदिवासीचे शोषण करणारे कोण आहेत हे आम्हाला एकदा जाहीर करायचं आणि जनतेच्या समोर आणायचं.
पोलीस खात्यामध्ये आपण आरोप ठेवलेला आहे की गृहमंत्री हा मोठे मोठे शब्द देतात पण पार पाडत नाही. त्यांच्याच खात्याचे एक पोलीस अधिकारी जनतेवर अन्याय आणि अत्याचार करतात, त्याच्यावर काही कारवाई आजपर्यंत झाली नाही.
बिलकुल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ह्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे गृहमंत्री आहेत, पोलीस खातं त्यांच्या ताब्यात आहेत. हे नेहमी पुरोगामी विचाराच्या गप्पा मारतात, आदिवासींच्या बाजूने बोलतात, अल्पसंख्याकांच्या बाजूने बोलतात की माझ्या राज्यामध्ये ह्या गोरगरिबांना त्रास होणार नाही. पण त्यांच्याच खात्यातल्या पोलीस खात्यामधल्या गडकरी नावाच्या ज्या श्रीमती मॅडम होत्या या ठिकाणी पी एस आय म्हणून, त्यांनी या ठिकाणी येऊन सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे अशी खोटी माहिती देऊन जे सी पीने आदिवासीचे घरं पाडलेले आहेत. हा खूप मोठा गुन्हा आहे. ह्या गुन्ह्याची त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे आणि त्यांच्यावर आदिवासींचे घरं पाडले म्हणून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे.
हा खरेदी खोटी झालेली आहे असं आपण म्हणत आहोत.
हा
मग एव्हिडन्स आपल्याकडे का असं प्रूफ काय आपण ज्या आधारावर आपण अ, पायदिंडी काढत आहे?
बिलकुल सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट की आदिवासींची जमिनीची खरेदी करता येत नाही, बिगर आदिवासीला करता येत नाही. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की ही जी जमिनीची खरेदी दिलेली आहे त्या वंशावळामध्ये त्यांनी चुकीच्या माणसांची वंशावळ लावून खरेदी दिलेली आहे आणि ते सगळं आमच्याकडे कागदपत्रे आहेत, पुरावे आहेत, आमच्या बाकीच्या सहकार्याने ते सगळे पुरावे काढलेले आहेत. त्या पुराव्याच्या आधारे आम्ही बोलतो की झालेली खरेदी ही चुकीची आहे.
शेखर पगार आणि शशिकांत पवार हा दोघांनी भरपूर लढा दिलेला आहे, आजपर्यंत काही आउटपुट झाला नाही. मग आता
नाही, एक सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट की ज्या सहकार्याने आज तो लढा लढलेला आहे त्याचा रिझल्ट मिळालेला आहे. ते जर खंबीरपणे उभा राहिले नसते तर शंभर टक्के मला विश्वास आहे ह्या आदिवासींना हे जमिनीवर हुसकावून लावलं असतं. आज जी जमीन जिवंत आहे, जे दिसती, आज आम्ही जिथं बसलो आहोत त्या लढ्याला कारणीभूत ते आहेत. ते लढल्यामुळे आज जमीन त्यांच्या ताब्यात आहे, नाही तर आदिवासींना आज इथून जावं लागलं असतं. कारण ह्यांच्यावरती खोटे नाटे गुन्हे दाखल करण्याची प्रयत्न पोलीस खात्याने केला, दबाव आणला. त्याच्या एक दुसरी दुर्दैवाची गोष्ट आहे, आदिवासींची जमीन असताना सुद्धा पाच पाच घंटे मालेगावच्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांना बसून ठेवण्यात आलं. याच्या इतकी दुर्दैवाची गोष्ट कोणची नाही आहे. गुन्हेगार खुर्चीवर बसतो, भूमाफिया खुर्चीवर बसतो आणि ज्याची जमीन आहे तो माणूस, तो गरीब आदिवासी पाच घंटे सेव मालेगावच्या पोलीस स्टेशनमध्ये खाली बसून ठेवला जातो. इतकी वाईट परिस्थिती, परंतु त्यांच्या पाठीमागं, या आदिवासींच्या पाठीमागं हे दोन सहकारी लढाऊ नेते उभं राहिल्यामुळं आज जमीन त्यांच्या ताब्यात आहे. त्यांच्या घशात जाता जाता जमीन पुन्हा एकदा हे लोकांच्या ताब्यात आहे.
हा दोघांच्या जीवाला पण धोका आहे असं यांनी म्हणाले.
बिलकुल.
मग आपण काय म्हणणार?
बिलकुल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आम्हाला दोन दिवसापूर्वी अशी एक बातमी मिळाली की ह्या ठिकाणी ह्या दोन कार्यकर्त्यांचे घरं काही लोकांना दाखवण्याचा प्रयत्न केला. माझ्या आजच्या लढ्यामध्ये एक इशारा आहे, मी आज तुमच्या समोर जाहीरपणे करतोय. मी आहे, आमच्या अनिल भाऊ आहेत, जीतदादा आहेत. ह्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्याला कोणाला जरी काही जरी धोका झाला, महाराष्ट्रामध्ये झाला, नाशिक जिल्ह्यात झाला, मालेगावमध्ये झाला, साधी एक झापड जरी मारली आमच्या कार्यकर्त्याला तर त्याला पूर्णपणे जबाबदार ह्या जमिनीची खरेदीचा लढा ज्याच्या विरोधात चाललेला आहे तो बिल्डर जबाबदार असन, आमचा दुसरा कोणावरही आरोप असणार नाही. काही जरी झालं माझ्या कार्यकर्त्याला, माझ्या समाजाला, तर त्याला जबाबदार असन तो बिल्डर, जमिनीची खरेदी करणारा तो मालक, तोच जबाबदार आहे, आमचा दुसरा कोणी शत्रू नाही. इथून पुढच्या काळामध्ये कार्यकर्त्याला काही जरी धोका झाला तर आम्ही त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवणार आणि त्याला अटक करण्यासाठी मागणी करणार आणि सगळे गुन्हे त्याच्या नावाने दाखल करणार, कारण आमचा त्याच्यासोबत लढाई दुसरा कोणासोबत नाही.
समाजाला काय आवाहन करणार?
समाजाला एकच आव्हान आहे माध्यमातून की ह्यासारख्या अन्याय अत्याचाराच्या गोष्टी येतात त्याच्या विरोधात जर लढायचं असेल तर आपण एकत्रित आलं पाहिजे. एकीचं बळ हे महत्त्वाचं आहे. ह्या अन्यायाच्या विरोधामध्ये लढण्यासाठी आपण रस्त्यावर आलं पाहिजे. आतापर्यंत अन्याय सहन केला, इथून पुढे अन्याय सहन करू नका, अन्याय दूर करा, दूर करण्यासाठी रस्त्यावर या, संघर्ष करा.